माता सावित्रीला स्मरूया, विनम्र अभिवादन करूया. हो, माता सावित्रीला स्मरूया, विनम्र अभिवादन करूया. हो, माता सावित्रीला स्मरूया. हो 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 हो. मनुवाद्यांची विकृती, रचला ग्रंथ मनुस्मृती, पिढ्यान पिढ्यांची प्रगती स्त्रीची रोखून धरली होती. ज्योतिबांच्या ध्यानी आले, सावित्रीला समजाविले, आधी मुलींना शिकवूया, विनम्र अभिवादन करूया. हो, माता सावित्रीला स्मरूया. हो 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 हो. माता सावित्री मुलींना शाळेत शिकवू लागली, कर्मठांचे शिव्या शाप नित्य पचवू लागली. माता सावित्री मुलींना शाळेत शिकवू लागली, कर्मठांचे शिव्या शाप नित्य पचवू लागली. मनी एकच निश्चय, स्त्रीचा उद्धार हेच ध्येय, इतिहास नवा घडवूया, विनम्र अभिवादन करूया. हो, माता सावित्रीला स्मरूया. हो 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 हो. अनाथांना दिली माया, विधवांना प्रेमळ छाया, झिजली बालविवाह केशवपण अस्पृश्यता नष्ट कराया. अनाथांना दिली माया, विधवांना प्रेमळ छाया, झिजली बालविवाह केशवपण अस्पृश्यता नष्ट कराया. प्लेग महामारी येता वदली सेवा देता देता, प्लेग महामारी येता वदली सेवा देता देता, जन्म हा सार्थकी लावूया, विनम्र अभिवादन करूया. हो, माता सावित्रीला स्मरूया. हो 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 लेकी सावित्रीच्या आज उच्च शिक्षित त्या झाल्या, देश विकासाच्या कामी नाव गाजवू लागल्या. लेकी सावित्रीच्या आज उच्च शिक्षित त्या झाल्या, देश विकासाच्या कामी नाव गाजवू लागल्या. पेटलेल्या क्रांती ज्योती अभिमानाने सांगती, दाही दिशा उजळून टाकूया, विनम्र अभिवादन करूया. हो, माता सावित्रीला स्मरूया. हो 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 हो. शेवटच्या कडव्यात या सावित्रीच्या लेकी काय सांगताय? आजवर साहिले युवराज अज्ञानापोटी अन्याय, शिक्षणाचे शस्त्र हाती देऊन गेली आमची माय. समजलं का? आजवर साहिले युवराज अज्ञानापोटी अन्याय, शिक्षणाचे शस्त्र हाती देऊन गेली आमची माय. एकजुटीनेच लढू, जुलमींचे मुडदे पाडू, नारी शक्ती जगास दाखवूया, विनम्र अभिवादन करूया. हो, माता सावित्रीला स्मरूया, विनम्र अभिवादन करूया. हो, माता सावित्रीला स्मरूया. हो, हो. गोपाल.